नमस्कार, welcome to me cooking. आज आपण हॉटेलसारखी व्हेज दम बिर्याणी घरच्या घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हेज बिर्याणीबरोबर बुंदी रायता कसा करायचा हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत, त्या अजिबात मिस करू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आधी साहित्य बघू. बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या बघूयात. हिरवा वाटाणा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर. गाजर मी लांब लांब 1 इंचाचं कट करून घेतलेला आहे. फरसबी तीसुद्धा मी लांब लांब कट करून घेतलेली आहे. फ्लॉवर, हिरवी मिरची, बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना आणि लॉंग ग्रेन बासमती राईस. फळभाज्या बघितल्या. आता मसाले कुठले कुठले लागणार आहेत ते बघूयात. दही, लाल तिखट, बिर्याणी मसाला, मीठ, हळद, लांब बारीक कट केलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, खडे मसाले दाखवते, तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल, मसाला वेलची, लवंग, मिरे आणि हिरवे वेलदोडे. सगळ्यात आधी भात करायला घेऊ. इथं मी जुना बासमती लॉंग ग्रेन तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला छान धुवून घ्यायचा. एकदा धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि 45 मिनिटांसाठी आपल्याला तांदूळ भिजू द्यायचा आहे, म्हणजे भात आपला छान मोकळा होईल. तांदूळ आपला छान भिजतोय तोपर्यंत पुढची तयारी करूयात. कांदा तळायला घेऊ. इथं मी एक कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये 1 वाटी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आता बारीक लांब कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा बारीक कट करायचा म्हणजे पटकन तळला जातो. गॅसची फ्लेम लो करायची नाही, हाय फ्लेमवर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा तेल ओढणार नाही आणि कांदा तेलकट होणार नाही. नंतरही तो कांदा क्रिस्पी राहील. मोठ्या गॅसवर छान आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. बिर्याणी म्हणलं की तळलेला कांदा आवर्जून घातला जातो, त्याने आपल्या व्हेज असो की नॉनव्हेज असो बिर्याणीला छान एक मस्त फ्लेवर येतो. इथं आपला कांदा छान गुलाबी होत आलेला आहे. गॅसची फ्लेम मी अजिबात कमी केलेली नाही आहे. मस्त सतत हलवत आपल्याला कांदा एकसारखा तळून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला आहे. इथं आता आपण कांदा काढून घेऊ. कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, नाही तर कांद्याचा करपलेला फ्लेवर आपल्या बिर्याणीमध्ये येईल. कांदा आता थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. कांदा तळला त्याच कढईमध्ये आता लगेच मी जिरे घालून घेणार आहे. बारीक कट केलेला कांदा, कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं कांदा छान परतला गेलाय. आता त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. साधारण अजून 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो आपला छान शिजला गेलाय. त्यात आता मी लांब बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला छान सगळं परतवून घ्यायचं आहे. सगळं छान परतलं गेलं की इथं मी आता आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आलं लसूणही छान परतून घ्यायचं. आलं लसणामधला कच्चेपणा कमी झाला की त्यामध्ये आता भाज्या घालून घेऊ. शिमला मिरची, वाटाणा, सगळ्या बाकीच्या भाज्या ज्या घेतल्या होत्या, गाजर, फरसबी आणि फ्लावर सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. साधारण लो फ्लेमवर 3 ते 4 मिनटं भाज्या छान परतल्या गेल्या आहेत. त्यामध्ये आता मी बारीक कट केलेला पुदिना, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि त्यामध्ये दही घालून घेतलंय. लगेच मसाले घालूयात. बिर्याणी मसाला, लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ, सगळं छान मिक्स करायचं. भाज्या छान मसाल्यांमध्ये परतवून घेऊ आणि वरनं आता मी जो तळलेला कांदा होता त्यातला थोडासा कांदा इथं घालून घेणार आहे. सगळं मिक्स करूयात आणि झाकण ठेवून आपल्याला या सगळ्या भाज्या छान 70 ते 80% शिजवून घ्यायच्या आहेत. वाफेवरती भाज्या शिजवायच्या. अजिबात मी इथं पाण्याचा वापर केलेला नाहीये. जे दही घातलं होतं, ज्या आलं लसूण पेस्ट, ज्या भाज्यांचा जो रस निघेल त्यातच आपल्याला भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. इथं साधारण 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. भाज्या आपण एकदा हलवून घेऊ. ह्याच पद्धतीने लो फ्लेमवर भाज्या आपल्याला छान शिजवून घ्यायच्या आहेत. परत मी इथं सगळं छान मिक्स करून झाकण ठेवणार आहे. मस्त अजून साधारण 3 ते 4 मिनटं भाज्या शिजवून घेऊयात. इथं 3 ते 4 मिनटं झालेत. भाज्यांनी छान तेलही सोडलेलं आहे. भाजी गाळ होईपर्यंत शिजवायची नाही. ह्या पद्धतीने आपल्या इथं भाजी तयार झालेली आहे. आता भाजी बाजूला ठेवू आणि राईस शिजवायला घेऊ. तांदळाच्या 3 पट पाणी मी इथं गॅसवर तापत ठेवलं होतं. त्यामध्ये आता खडे मसाले सगळे घालून घेतलेले आहेत. पाण्याला छान उकळी येते. 3 ते 4 मिनटं छान मसाले सगळे पाण्यामध्ये उकळू द्यायचे. त्यामध्ये 3 चमचे मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ जरा जास्त घातलंय कारण की आपल्याला हा तांदूळ उपसून घ्यायचा आहे पाण्यातनं. खड्या मसाल्यांचा अर्क सगळा पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता आपण इथं सगळे खड्या मसाले काढून घेऊयात. शक्य असतील तेवढे खडा मसाले काढून घ्यायचे, म्हणजे व्हेज बिर्याणीमध्ये खडे मसाले दाताखाली येणार नाही.
चिकन बिर्याणीमध्ये सहज आपल्याला खडे मसाले बाजूला काढून ठेवता येतात, पण व्हेज बिर्याणीमध्ये भाज्याही बारीक असतात, त्यामुळे ते शक्य होत नाही, त्यामुळे ते आधीच काढून घेऊयात. इथे सगळे खडे मसाले मी काढून घेतले. आता जो आपला तांदूळ आपण भिजत घातला होता तो आता उकळत्या पाण्यात घालून घेऊयात. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि छान उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ पाण्यात घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर कमी झालं आणि आपली उकळी गेली होती पाण्याची. आता परत साधारण 2 ते 3 मिनिटातच परत पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बिर्याणीसाठी 7 ते 8 मिनिटं लागले मला इथं तांदूळ शिजवून घेण्यासाठी. तांदूळ मी इथं 80% शिजवून घेतला आहे. बाकीचे राहिलेले 20% आपल्याला बिर्याणीला ज्या वेळेला दम देणार त्यामध्ये तो शिजून जाईल. बिर्याणीचे लेअर लावायला घेऊ. इथं मी भाज्या शिजवून घेतल्या, त्याच कढईमध्ये मी दम देणार आहे बिर्याणीला. तर इथं मी जेवढ्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्यातली अर्धी भाजी काढून घेतली. आपण आत्ता शिजवून घेतलेला तांदूळ उपसायचा पाण्यातनं आणि तो लगेच आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. तळलेला कांदा घालायचा, पुदिना, कोथिंबीर आणि 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. बाजूला काढून घेतलेली भाजी इथं मी घालून घेणार आहे. भाजी छान स्प्रेड करायची, त्यावरती शिल्लक राहिलेला संपूर्ण तांदूळ मी इथं घालून घेणार आहे. तांदळाचा लेअर व्यवस्थित द्यायचा. शिल्लक राहिलेला संपूर्ण तांदूळ इथं मी वापरलेला आहे शेवटच्या लेअरसाठी. त्यावरती 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचं. वरनं तळलेला कांदा घालून घेतेय, पुदिना आणि कोथिंबीर. कढईला पक्क झाकण लावायचं. गॅसवरती तवा तापत ठेवायचा. गॅसची फ्लेम लो ठेवायची. 15 ते 20 मिनटं दम देऊन घेतलेला आहे. दम बिर्याणी इथे तयार झाली. चला तर मग रायता करायला घेऊ. बुंदी रायत्यासाठी कोथिंबीर, मीठ, चाट मसाला, लाल तिखट, दही आणि खारी बुंदी घेतलेली आहे. रायता करायला घेऊ. इथं मी एक बाउल घेतलं, त्यामध्ये दही घालून घेणार आहे. इथं घट्ट मी विकतचं दही वापरतेय, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि छान आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. दही इथं माझं घट्ट आहे, त्यामुळं मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. दही छान आपल्याला खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, दही वड्यासाठी करतो त्या कन्सिस्टन्सीचं दही इथं बनवून घ्यायचं. त्यामध्ये गरजेप्रमाणे चाट मसाला, चवीपुरतं मीठ, लाल तिखट सगळं आपल्याला छान मिक्स करायचं. इथं आता मी खारी बुंदी घालून घेणार आहे. तुमचं दही जर आंबट असेल तर त्यात थोडीशी चवीपुरती साखर घातली तरीही चालेल. वरनं छान थोडीशी कोथिंबीर घालायची, सगळं मिक्स करायचं. इथं आपला बुंदी रायता तयार झाला आहे. थंडगार रायता आपल्याला सर्व करायचा आहे. मस्त बुंदी रायता आपल्या इथं तयार झाला आहे.
व्हेज दम बिर्याणीची आणि बुंदी रायत्याची परफेक्ट रेसिपी तुमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.